स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाला आविष्कार 2024-25 विभागीय चॅम्पियनशिप. मालवण तालुका सिंधुदुर्ग जिल्हा येथे दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबई विद्यापीठाच्या सर कासवजी जहांगीर दीक्षांत सभागृहात स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाला आविष्कार 2024-25 विभागीय चॅम्पियनशिप या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार महाविद्यालयाच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक यांनी स्वीकारला. मुंबई विद्यापीठाच्या आविष्कार संशोधन स्पर्धा 2024-25 मध्ये स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय झोन क्रमांक 9 पातळीवरील ओव्हरऑल चॅम्पियनशिप पटकावली. सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजेच झोन क्रमांक 9 मधून 2024-25 या वर्षात तीन महाविद्यालयांनी विभागीय ओव्हरऑल चॅम्पियनशिप मिळवली. महाविद्यालयाचे प्राचार्य कैलास राबते, कुरुसी देसाई, शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष साईनाथ चव्हाण, सचिव चंद्रशेखर कुशे, महाविद्यालय समिती अध्यक्ष ॲडव्होकेट समीर गवाणकर आणि संस्था पदाधिकाऱ्यांनी या यशाचे भागीदार असणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचे अभिनंदन केले.